नमस्कार विद्यार्थ्यांनो, चला तर आज आपण एक शाब्दिक उदाहरण सोडवूयात. या ठिकाणी उदाहरण आहे, 10 वह्यांच्या किमतीमध्ये 20 पेन येतात. एका वहीची किंमत 50 रुपये आहे, तर एका पेनची किंमत किती? तर सर्वात प्रथम आपल्याला प्रश्नाचं व्यवस्थित वाचन करायचं, प्रश्न व्यवस्थित समजून घ्यायचा. 10 वह्यांच्या किमतीमध्ये 20 पेन येतात, परंतु त्यांनी आपल्याला पुढे सांगितलं की एका वहीची किंमत 50 रुपये आहे. मग 10 वह्यांची किंमत किती? तर 10 वह्यांची किंमत काढण्यासाठी आपल्याला एका वहीच्या किमतीने 10ला गुणावं लागेल. मग एका वहीची किंमत किती? 50 रुपये. मग 50 गुणिले 10 बरोबर 500. म्हणजे 10 वह्यांसाठी आपल्याला एकूण 500 रुपये द्यावे लागतील. मग 10 वह्यांच्या एकूण किमतीमध्ये आपल्याला 20 पेन येतात. मग 10 वह्यांची किंमत आहे 500 रुपये. 500 रुपयामध्ये आपल्याला 20 पेन येतात, तर मग एक पेन किती रुपयाला पडला? त्यासाठी सोपं आहे. त्यासाठी आपल्याला 500 या संख्येला 20ने भाग द्यावा लागेल. मग 500 भागिले 20 ह्या संख्यांचा जर भागाकार केला तर उत्तर येईल 25. म्हणजेच एका पेनची किंमत 25 रुपये आहे. धन्यवाद.